नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
मानिनी मानवसेवा ट्रस्टतर्फे आयोजित सासू नंबर वन हा अभिनव उपक्रम पुण्यातील एरंडवणे येथील रिलायन्स मॉल येथे घेण्यात आला. समाजातील वयस्कर महिलांसाठी खेळातून समाज प्रबोधन, विरंगुळा व्हावा यासाठी हा उपक्रम करण्यात आला. यामध्ये महिलांसाठी विविध खेळ, गाणी, डान्स, उखाणे स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आनंद घेतला. सासू नंबर वन उपक्रमातून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना एक पैठणी तर इतर सासूबाईंना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी सासूबाईचा साखरपुडा या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते डॉक्टर दिलीप आबनावे, मुख्य भूमिकेतील अभिनेत्री संगीता पिंगळे तसेच चित्रपटातील सर्व कलाकार उपस्थित होते. त्याचबरोबर टीना, पूनम वंचित विकास, योगिता गोसावी, इंदिरा अहिरे तांबोळी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गायिका मोना बोरे, गायक श्याम बोरे, गायिका प्राची जोशी यांच्या गीतांचा सदाबहार कार्यक्रम सादर करण्यात आला. मानिनी मानवसेवा ट्रस्टतर्फे ट्रस्टचे अध्यक्ष अल्ताफ पिरजादे, निशा पाटील, मनीषा देशमुख यांचा विशेष सन्मान डॉक्टर दिलीप आबनावे यांनी केला. यावेळी सूत्रसंचालन जितेंद्र वाईकर, नेहा घुगे यांनी केले, तर आभार रिलायन्स मॉल मॅनेजर वाखरिया यांनी मानले.
नमस्कार, मी दिलीप आबनावे नवीन चित्रपट मराठीचा घेऊन आलो आहे तुमच्या सगळ्यांसाठी, सासूबाईचा साखरपुडा. आता तुम्ही म्हणाल, हे काय नवीन सासूबाईचा साखरपुडा? तर मित्रांनो, आपला समाज आत्ता ज्या प्रॉब्लेममधनं जातो आहे, एस्पेशली वृद्धांच्या, की वृद्धांना त्यांच्या उतारवयामध्ये जर जोडीदार नसला, म्हणजे विधवा असू देत किंवा विधूर असू देत किंवा घटस्फोटित असू देत, तर त्याला त्याचं वृद्धत्व अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये, एकटेपणामध्ये घालवायला लागतं आणि त्याच्यावर काहीतरी उपाय म्हणून मी हा चित्रपट घेऊन आलो आहे. सर्व माझ्या वृद्धांना आणि माझ्या मित्रांना आणि माझ्या तरुण पिढीला मला काही संदेश यातनं द्यायचा आहे. निश्चित तुम्ही सगळे येऊन पहा सासूबाईचा साखरपुडा.
कधी रिलीज होतोय आणि आजच्या
तर हा चित्रपट आपण 2 फेब्रुवारीला पुण्यामध्ये, 9 फेब्रुवारीला हडपसरमध्ये आणि त्यानंतर कोल्हापूर, सातारा, सांगली, लातूर, अवघ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या भेटीला मी हा चित्रपट घेऊन येतो आहे. माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल, कारण अत्यंत विनोदी पद्धतीने हा चित्रपट बनवलेला आहे. खूप सगळे कलाकारांनी कष्ट घेतलेले आहेत. तरी तुम्ही या आणि चित्रपट पहा ही विनंती. तुमच्या आशीर्वाद आणि शुभेच्छा मला पाहिजेत.
नमस्कार, मी संगीता पिंगळे. पहिलाच चित्रपट आहे आणि खूप उत्सुकता आहे, लोक प्रतिसाद देतील नाही देतील, पण द्यावा असं वाटतंय. विषय वेगळा आहे. हा विषय कुणीतरी आणायला हवा होता आणि तो आम्ही आणला आहे. बरेच लोक असे असतात की ज्यांना बोलायचं असतं पण ते बोलू नाही शकत. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील या भीतीने ते गप्प बसतात आणि त्यांना आम्ही ही वाचा फोडली आहे. तेव्हा लोकांनी भरभरून प्रतिसाद द्या आणि थिएटरला बघायला या, एवढीच विनंती.
आज काय ॲक्टिव्हिटी इथं चालू आहेत महिलांना बोलवलं सासू?
आज आपण सासू नंबर वन हा एक गेम शो ठेवला आहे आणि या माध्यमातून आपण महिलांपर्यंत पोहोचतोय आणि अशा बऱ्याच महिला आहेत. आमचा मानिनी म्हणून ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्येही अशा एकट्या महिला आहेत की ज्यांना बोलायलाही कुणी नसतं आणि त्यांचं दुःख आम्ही समजू शकतो आणि म्हणून आम्ही दर महिन्याला असे प्रोग्राम घेतो. तर त्यातलाच हा एक भाग आहे आणि त्यात फिल्मचं प्रमोशन म्हणून सासू नंबर वन हा विषय आपण घेतला आहे. मानिनी मानवसेवा आणि सासूबाईचा साखरपुडा यांच्यातर्फे हा प्रोग्राम आपण घेतला आहे रिलायन्स मॉलमध्ये.
नमस्कार, माझं नाव अल्ताफ पीरजादे. आज माननीय मानवसेवा ट्रस्ट आयोजित सासूबाई नंबर वन या कार्यक्रमाच्या निमित्त दिलराज प्रोडक्शन प्रस्तुत तसेच बाळासाहेब गोरे दिग्दर्शित सासूबाईचा साखरपुडा या चित्रपटांच्या कलाकारांचं एक कार्यक्रम रिलायन्स मॉल येथे होत आहे. या कार्यक्रमानिमित्त आज येण्याची संधी मिळाली. पण या चित्रपटानिमित्त एकंदरीत जी माहिती मला मिळाली, जे सगळे सहकारी आहेत, यामध्ये जसं लहान मुलांना बरीच बंधनं असतात, त्यावरती मर्यादा असतात, अरे तू हे करायचं नाही, ते बोलायचं नाही, त्याच्याशी करायचं नाही, तशीच बंधनं व तशाच काहीशा मर्यादा या जे 50शी पुढचे, 40शी पुढचे, 60 वर्षाच्या पुढचे, या सर्वांना मर्यादा असतात. सामाजिक त्यांना भान पाडावं लागतात, सामाजिक त्यांना बांधिलकी जपावी लागते, सामाजिक समाजाचे बंधनं पाळावे लागतात. परंतु अनेक जणांना आपले जोडीदार विरह झाल्यामुळे, आपले जोडीदारांचे कमतरतेमुळे त्यांना मनाचा मोठा विरह असतो व आपण म्हणतात की उतार वयात खरेच जोडीदाराची आवश्यकता लागते. पण आपण अनेकदा पाहतो की उतार वयातच अनेकचे जोडीदार कमी झालेले असतात, त्यांच्या संगतीला सोबतीला कोण नसतं. तर अशा या सर्वांसाठी एक भावनेची वेगळी वाट निर्माण करून देणारा व त्याला वाचा फोडणारा हा सासूबाईचा साखरपुडा चित्रपट येऊन घातलेला आहे. तर मी दिग्दर्शक बाळासाहेब गोरे तसेच इथले कलाकार ही दिलीप आबनावे, संगीता पिंगळे व त्यांचे सर्व सहकारी, सगळे नवोदित कलाकार व सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो व एक नवीन विचार दाटी चित्रपट समाजाला एक नवीन विचार करायला लावल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.